हीच ती भूमी जिथे मातीचा प्रत्येक कण शौर्याची गाथा सांगतो. हाच तो गड जिथे तानाजीने आपलं प्राणपणाला लावून स्वराज्यासाठी सिंहासारखं युद्ध केलं होतं. शिवरायांचा जयघोष आणि वीरांचा त्याग याने भरलेला हा सिंहगड किल्ला. आज आपण चालू आहे त्या गडावर, ज्या गडावर आपल्याला इतिहास फक्त वाचायचा नाही, तो अनुभवचा पण आहे. तर जय शिवराय भावांनो, मी तुमचा Yogesh Bhalekar. जशी आपल्याला रोज वर्कआउट करायची आवड आहे, तसेच आपल्याला ट्रेकिंग, सायकलिंग, महाराजांचे गड किल्ले फिरायची आणि निसर्गरम्य वातावरणात जाऊन निसर्गाचा आनंद घ्यायची, अशा भरपूर काही चांगल्या चांगल्या गोष्टीची आपल्याला आवड आहे. म्हणून काल झालेल्या प्लॅननुसार आपल्या हत्यार बाहेर काढले आणि गडाकर प्रस्थान केले.
तर मित्रांनो, आता आपण पोहोचलोय खडकवासला डॅम जवळ. सकाळी आपण अं, साडेचार पाचच्या दरम्यान निघलो होतो आळंदीतून. आपल्याला यायला इथं कमीत कमी आता सात अं, साडेसात वाजल्यात. अजून इथून पुढे आपला प्रवास राहिलाय सतरा ते सोळा ते सतरा किलोमीटर. आता इथून इथून तर इथपर्यंत चांगला आलोय. आता इथून पुढे आमचा प्रवास अजून चांगला जावा असं वाटतंय. तर चला, बघत राहा पुढं.
खडकवासला डॅम पाशी थोडंसं थांबून निसर्गरम्य वातावरणाचा आनंद घेतला आणि थोडंसं फोटोशूट करून आपल्या मार्गाकडे आपण लगेच प्रस्थान केले.
तर मित्रांनो, आपण अं, आलोय आता सिंहगडाच्या पायथ्याशी. चढत चढत काय आपलं सायकल काय वर चढवत चढवत काय नेत नाही, म्हणून आम्ही चाललोय आता चालत चालत.
सिंहगडाच्या पायथ्याशी असलेले गाव म्हणजे डोणजे गाव. डोणजे गावात यायचं म्हणलं तर आपल्याला स्वारगेट वरून डायरेक्ट बस भेटू शकते. डोणजे गावातून आपल्याला गडावर ट्रेक करत जायचं असेल तर दीड दोन तासात आपण गडावर पोहोचू शकतो. नाहीतर आपण डायरेक्ट आपली बाईक, सायकल, कार डायरेक्ट किल्ल्याच्या वरच्या पायरीपाशी घेऊन येऊ शकतो. कारण इथं एक मोठी पार्किंग आहे. त्या पार्किंग मध्ये आम्ही पण आपल्या सायकल लावल्या आणि पहिल्या दरवाजेपाशी गेलो.
तर मित्रांनो, आताशी का आपण आलोय सिंहगडाच्या पहिल्या दरवाजापाशी. लिटरली आपली इथपर्यंत येऊस तर आपल्याकडे गाड्या घोड्या सगळं असून तरी पण आपली हवा टाईट झाली. तर एक अं, विचार करायची गोष्ट आहे की आपले सुभेदार तानाजी मालुसरे, शेलार मामा आणि त्यांचा लहान भाऊ सूर्याजी यांना घेऊन अति कठीण दिशेने आपल्या यशवंती, यशवंती म्हणजे कोण, त्यांची घोरपड, तिला तिच्या साह्याने वरी चढले होते आणि उदय भानासोबत युद्ध करून कोंढाणा किल्ला जिंकला होता. तर मित्रांनो, आपण नाही का सध्या आपण आता इथं आहे तिथं हा राहिला खालून गाडी तर म्हणजे खालून ट्रेकिंग चढून राहिला, खाली गाड्या राहून ट्रेकिंग करून यायची. आपण डायरेक्ट सायकल आपल्या वर घेऊन आलोय. आणि हा सिंहगडाचा पूर्ण आपल्याला आता परिसर हा फिरायचा आहे एवढा. आता किती वेळात फिरून होईल ते बघू, चला.
सिंहगडाचे पूर्वीचे नाव कोंढाणा असे होते. तेराशे अठ्ठावीस मध्ये मोहम्मद बिन तुगलक यांनी हा किल्ला ताब्यात घेतला होता. छत्रपती शिवाजी महाराज यांचे वडील शहाजीराजे भोसले यांना पुण्याचा ताबा दिला होता. आदिलशाहीला वाटले की छत्रपती शिवाजी महाराज पण आदिलशाही स्वीकारतील, पण महाराजांनी स्वतःचे स्वराज्य स्थापन करून त्याला बळकट केले. सोळाशे सत्तर मध्ये महाराजांनी युक्ती लढून हा किल्ला आपल्या ताब्यात घेतला. गडावर पाहण्यासारखे भरपूर काय आहे. तोफखाना, घोडेपागा, सुभेदार तानाजी मालुसरे यांची समाधी, देवटाके, कल्याण दरवाजा, झुंजारमाची, राजाराम महाराज यांची समाधी आणि लोकमान्य टिळक यांचा बंगला.
पुणे दरवाजाच्या थोडंसं पुढे आलं ना गडावर, इथे लगेच इथे आपल्याला घोड्याची पाग म्हणून नाही का, घोडे पहिले इथं घोडे बांधायचे, आता इथं पण नाही का बघून घ्या. आणि आतमध्ये पण अं, पाणी बिणी साचलेलं आहे. इतकं गार वाटतंय ना इथं तर, लय गार, पार एसी सुद्धा याच्या समोर फिका पडत नाही का, इतकं गार आहे.
असं म्हणायचे की पूर्वीच्या काळात इथं घोडे बांधले जायचे, पण बाहेरच्या बोर्डावर नमूद केल्याप्रमाणे इथं घोडे उभारण्या इतकी सुद्धा जागा नाही, म्हणून ही काय घोड्याची पाग वगैरे नाहीये. घोडे पागा बघून झाल्याच्या नंतर आपण चाललो होतो आता देव टाके बघायला. पूर्वीच्या काळातले लोक ह्याच टाकेमधलं पाणी प्यायला वापरायचे असं म्हणतात.
आता कसं आहे, ज्यावेळेस तुम्ही अं, गडावर येता आणि कल्याण दरवाजा आणि झुंजार बु- बुरुज बघा जाता, त्यावेळेस तुम्हाला नाही का इथे कुंड दिसेल, त्याचं पाणी इतकं गार आहे ना की फ्रीज सुद्धा त्याच्या पुढे फिक आहे. लय म्हणजे लय गार पाणी एकदम फ्रीज होऊन, आणि चव तर इतकी चांगली ना पाण्याची, लय चांगली, खतरनाक. आता हृदय भाऊ आणि हनुमान भाऊ आपले बाटल्या बिटल्या सगळं अं, भरून बिरून घ्यायला लागल्यात. सगळे पाण्याच्या बाटल्या बिटल्या कडदुडे बिडदुडे काढून. आता इथून पुढे जायचंय मग आपल्याला कल्याण दरवाजा आणि झुंजार अं, बुरुज बघायला. चला रे.
सिंहगडाला बराच मोठा इतिहास लाभलेला आहे. सोळाशे बासष्ट मध्ये, सोळाशे त्रेसष्ट मध्ये, सोळाशे पासष्ट मध्ये या सालांमध्ये मुघलांनी बरेच हल्ले किल्ल्यावर केले होते. पण पुरंदरच्या तहामध्ये महाराजांना हा किल्ला मिर्जा राजा जयसिंगला द्यावा लागला होता. पण सोळाशे सत्तर मध्ये महाराजांनी आपले लहानपणीचे मित्र म्हणजेच वीर सुभेदार तानाजी मालुसरे यांच्या सहाय्याने हा किल्ला स्वराज्यात परत एकदा सामील केला.
पूर्वी असे म्हणायचे की सिंहगड हा दख्खनचे किल्ले आहे, ज्याच्याकडे सिंहगड त्याचे पुण्यावर राज्य. सिंहगडावर खूप साऱ्या लढाई झाल्या. त्यामधील महत्वाची लढाई म्हणजे सोळाशे सत्तरची लढाई. महाराजांचे आणि आऊसाहेबांची इच्छा होती की सिंहगडाला परत आपल्या स्वराज्यात सामील करायची आणि ती इच्छा आपली वीर सुभेदार तानाजी मालुसरे यांनी पूर्ण केली. सिंहगड हा किल्ला डोंगरी किल्ला आहे, जो फक्त पुण्यापासून तीस किलोमीटर अंतरावर आहे. हा किल्ला मध्यम श्रेणीचा असल्यामुळे समुद्री सपाटीपासून याची उंची फक्त चार हजार चारशे फूट इतकी आहे. किल्ल्याहून आपल्याला लोहगड, राजगड, पुरंदर, विसापूर असे चार पाच किल्ले दिसून येतात.
असा नजारा फक्त आपल्याला सह्याद्रीमध्ये, फक्त आणि फक्त सह्याद्रीमध्येच बघायला भेटतो.
सोडून गोकुळात पण बाई चालला हरी. नाही नाही मथुरेत गाणं. रडू नको बाळा. ते नाही रे, ते असं चालल्यावर ते गाणे टाक. कुठलं? ते गोकुळात रंग खेळत रंग खेळत गोकुळास पारे चाललास बाळे मथुरेत दान पाहू. हा, ते गाणं.
कल्याण दरवाजा बघून झाला, झुंजार बुरुज बघून झालं, आता आपण कलावंती बुरुजकडे आलोय बघायला. कलावंती बुरुज इथून तर झुंजार बुरुजपेक्षा पण खतरनाक व्ह्यू दिसतोय. थांबा असंच पाच मिनिटं तुम्हाला व्ह्यू दाखवतो. राहू दे ना, बघा असा भारी व्ह्यू दिसतोय ना इथून. आणि हे आमचे सह्याद्रीचे वेडे मित्र हृदय तांदळे, हनुमान मस्के पाटील आणि इकडं ऋषी नवीन ब्लॉगर.
कलावंती बुरुजावरून निसर्गरम्य वातावरणाचा थोडासा आस्वाद घेऊन आणि आपल्या वेड्या मित्रांची थोडीशी ओळख देऊन आपण चाललो होतो आता अशा ठिकाणी जिथे आपले शूरवीर सुभेदार तानाजी मालुसरे उदयभानासोबत युद्ध करत असताना त्यांच्या हातातली दाल तुटून त्यांचा हात तुटला तरी आपल्या स्वराज्यासाठी ते शेवटपर्यंत लढत होते. हेच ठिकाण आपण आता बघण्यासाठी चाललो होतो.
आता गड फिरता फिरता आपण आलोय मित्रांनो जिथं आपल्या वीर तानाजी मालुसरेंनी आपला हात गमावला होता त्या स्पॉटवर आलेलो आहे आता आपण.
जे आपले वीर सुभेदार लढाईत सामील होऊन त्यांनी जंग जिंकली होती, पण जंग जिंकायच्या आधी त्यांनी आपला हात गमावलेला होता. त्या स्पॉटवर आपा आता आपण आलेलो इथं. आता गड फिरता फिरता आपण आलतो अमृतेश्वराच्या मंदिरात. अमृतेश्वराच्या मंदिरात येऊन मस्तपैकी दर्शन वगैरे केले. आता शेवटचा टप्पा एकच राहिलाय आणि मेन टप्पा म्हणजे शूरवीर तानाजी मालुसरे यांची समाधीस्थळ.
ज्यावेळेस कोंढाणा स्वराज्यात सामील करायची मोहीम रचली जात होती त्यावेळेस सुभेदार तानाजी मालुसरे या आपल्या मुलाच्या म्हणजे रायबाच्या लग्नाच्या घाईत होते. ज्यावेळेस ते आपल्या मुलाच्या म्हणजे रायबाच्या लग्नाची पत्रिका महाराजांना द्यायला गेले होते त्यावेळेस त्यांना या मोहिमेची खबर लागली. तेव्हाच ते महाराजाला म्हणतात, महाराज हीच का आपली बालपणाची मैत्री? मग महाराज सुभेदारांना म्हणतात की तुम्ही तुमच्या मुलाच्या लग्नाच्या घाईत असल्यामुळे या मोहिमेची खबर आम्ही तुम्हाला लागू दिली नाही. त्यावेळेस सुभेदार म्हणतात, माझ्या मुलाच्या लग्नाच्या आधी मला स्वराज्य महत्वाचं आहे. त्यावेळेसच सुभेदार मालुसरेंच्या तोंडातून हे शब्द निघले होते, आधी लगीन कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचं. त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांनी ही मोहीम नरवीर सुभेदार तानाजी मालुसरे यांना सोपवली. कोंढाण्याच्या मोहिमेचा विडा उचलून जबाबदारी आपल्या खांद्यावर घेऊन शेलार मामा आणि त्यांचे लहान भाऊ सूर्याजी त्यांच्यासोबत काही सैनिक घेऊन चार फेब्रुवारी सोळाशे सत्तर ला कोंढाण्याच्या पायथ्याशी पोहोचले. उदयभानाला कसलीही खबर होऊ नये म्हणून सुभेदारांनी अष्टमीची रात्री निवडली होती, कारण अष्टमीची रात्री खूपच अंधार असतो, त्यामुळे ही अष्टमीची रात्री निवडली होती. गडाच्या अतिकठीण दिशेने चढायचे असल्यामुळे त्यांनी आपल्या घोरपडीचा म्हणजे जयस्वंतीचा उपयोग केला. पण काही इतिहासकार असं पण म्हणतात की घोरपडे बंधू म्हणून दोन बंधू होते जे गिर्यारोहण करायचे, त्यांच्या साहाय्याने ते वरी चढले. इकडे आपल्या सुभेदारांचे लहान भाऊ म्हणजे सूर्याजी कल्याण दरवाजापाशी मुठभर मावळ्यांसोबत वाट बघत होते. सुभेदार गडावर येतात, उदयभानाला खबर झाली आणि त्यांच्यामध्ये जोरदार असे युद्ध चालू झाले. लढाई करत असताना त्यांच्या हातातले ढाल तुटली, हात तुटला, तरी ते लढत राहिले. लढता लढता ते खूप जखमी झाले. सैनिकांनी आपली पूर्ण शक्ती लावून शत्रूवर आक्रमण केले आणि गड ताब्यात घेतला. यामध्ये शूरवीर सुभेदार तानाजी मालुसरे यांना वीरमरण आले. हे महाराजांना कळतात. महाराज म्हणाले, गड आला पण सिंह गेला.
शूरवीर तानाजी मालुसरे यांचे समाधीस्थळ बघून झाल्याच्या नंतर आता आपण चाललोय स्वराज्याचे तिसरे छत्रपती म्हणजे राजाराम महाराज यांची समाधी बघण्यासाठी. आपल्या महाराजांचे पत्नी सोयराबाई राणी सरकार यांच्या पोटी जन्मलेले राजाराम महाराज अवघ्या तीस वर्षातच रक्ताचे उलटे येऊन मरण पावले. आता त्यांच्या समाधी स्थळा स्थळाकडे आपण बघायला चाललोय.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पत्नी सोयराबाई राणी साहेबांच्या पोटी चोवीस फेब्रुवारी सोळाशे सत्तर रोजी रायगडावर जन्मलेले हे राजाराम महाराज वयाच्या अवघी तीसव्या वर्षी म्हणजे तीन मार्च सतराशे रोजी रक्ताच्या उलटे होऊन सिंहगडावर त्यांचा मृत्यू झाला. त्याचा असा निसर्गरम्य वातावरण तुम्हाला दाखवून आणि थोडासा पराक्रमी इतिहास तुम्हाला सांगून मी तिथं जाऊन स्वतः अनुभवला आहे. घराकडे जाताना आपल्याला परत सायकलिंग करून जायचं होतं, म्हणून गडाच्या पायथ्याशी लवकरच उतरलो आणि घराचा मार्ग धरला.
आता आपला सिंहगड पूर्ण बघून झालाय. आजच्या व्हिडिओला इथंच आपण समाप्ती करू आणि भेटू एका नवीन गडाच्या माहितीसोबत. जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की
जय. जय.